नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आत्ता वाजले संध्याकाळचे सात आणि आज व्लॉग करायचं कारण म्हणजे आज जातो आहे गणपती बुक करायला. तर मी गणपती बुक करायला गेल्यावर दाखवीनच तिकडे कुठल्या कुठल्या पॅटर्नचे गणपती, कारण कारखाना खूप मोठा आहे, प्रचंड मोठा कारखाना आहे आणि त्यांच्या कारखान्यामध्ये ते गणपती तयार पण होतात. ॲक्च्युली आम्ही दरवर्षी त्याच कारखान्यामधनं गणपती घेतो किंवा मग असं लास्ट इयरलाच असं झालं होतं की आम्हाला साईबाबांची मूर्ती त्यांच्याकडे भेटली नव्हती, त्यामुळे <laughs> घाबरले मी. थांबा दाखवते काय झालं आहे. बघा, हे असं पडलं त्यामुळे मी घाबरले काय झालं करून. ॲक्च्युली खिडकीतून हवा येते ना इथून, त्यामुळे आणि ते कसं एकदम असं हे असल्यामुळे, हलकं असल्यामुळे ते पडलं आणि मी घाबरले काय झालं. तर एक मिनटं हे नीट करते. आता मला वाटतं मला खिडकी लावूनच घ्यावी लागते, कारण की हे असं सारखं पडणार नाही, ते तुटलं बिटलं ना परत आणायला लागेल. एक तर अडीचशे रुपयाला ती एक शीट आहे. तर जायचं आहे आज गणपती बुक करण्यासाठी. तर मी तुम्हाला ते कारखान्याचं बोलत होते, आम्ही दरवर्षी ॲक्च्युली त्या कारखान्यामधून मूर्ती घेतो, इतकी सुंदर आणि सुबक असते. पण मागच्या वर्षी असं झालं की आम्हाला त्यांच्याकडे साईबाबा भेटलेच नाही, म्हणजे साईबाबांची मूर्ती हवी होती गणपतीची, ती काय तिकडे मिळालीच नाही. त्यामुळे मग आम्हाला कसबा पेठेतून ती मूर्ती आणावी लागली. मग ती ॲक्च्युली आम्ही शोधत होतो की साईबाबांची मूर्ती कुठे, कारण मागच्या वर्षीचं आपलं डेकोरेशन होतं शिर्डी साईबाबांचं, जे आपण बॅकग्राऊंड केलं होतं आणि सेम त्यांचं म्हणजे जे काही मंदिराचं स्पेस होतं त्यांचं तेवढं केलं होतं आणि श्रद्धा श्रद्धा सबुरी असं वगैरे सगळं केलं होतं. तर ते ती मूर्ती आम्हाला खूप म्हणजे खूप आम्हाला शोधावी लागली. आणि मग असं झालं ना की जर आपल्या सिंहगड रोडवर तर भरपूर मूर्त्या होते, पण म्हणतात ना ते जसं ते पाहिजे आपल्याला परफेक्शन पाहिजे मूर्तीमध्ये तशी नव्हती मिळत. बाप्पा बाप्पाच असतात म्हणा कुठलेही बसवा, पण एक असं म्हणतात ना म्हणजे बाप्पांचं असं मूर्ती बघितल्यावर असं एकदम माणूस फ्रेश झाला पाहिजे, असं अशी मूर्ती शोधत होतो आम्ही. माणस माणसाला असं बघितल्या बघितल्या असं वाटलं पाहिजे की बाबा किती मनाला शांती मिळाली, समाधान मिळालं. आम्ही दरवर्षी अशाच मूर्त्या शोधत असतो आणि मग आम्हाला ती मूर्ती मिळाली कसबा पेठेत. ॲक्च्युली आम्ही त्याच्यासाठी इतकं फिरलो होतो, मुंडव्याला पण जाऊन आलो होतो, जिथे कुंभारवाडा आहे त्या कुंभारवाड्यात गेलतो, कसब्यातल्या कुंभारवाड्यात गेलतो, भरपूर ठिकाणी आम्ही त्या मूर्त्या बघितल्या, पण आम्हाला ती मूर्ती काही भेटलीच नव्हती. आता यावर्षी तर अजून डेकोरेशनची तयारी बघितलं तुम्ही, मी आत्ताच दाखवलं तुम्हाला.
की अजून तर काही नाही आहे आणि फक्त असं डोक्यात आहे की काय दादाच्या डोक्यात आहे काहीतरी की असं करायचं आहे असं करायचं आहे, ते फक्त डोक्यात ठेवलेलं आहे. आता तयारी करतोय आम्ही, पण आधी म्हटलं मूर्ती बुक करू, कारण जशा पाहिजे ना तशा मूर्त्या आपल्याला जर घ्यायच्या असतील तर त्या म्हणतात ना एक महिना अगोदरच बुकिंग करायला पाहिजे किंवा मग बघितले पाहिजे, शोधले पाहिजे. तर आता आमची शोध मोहीम चालू झालेली आहे. आम्ही परवाच कसबा पेठेत गेलो होतो. एक मूर्ती दादाला खूप आवडली, खूप प्रचंड आवडली. I think ते इथे कसबा पेठेत आहे, व्हाईट कलरचं धोतर होतं त्या मूर्तीला. पण मी काय म्हटलं की बॅकग्राऊंड पूर्ण व्हाईट असेल तर ते म्हणजे पूर्ण पांढरी बॅकग्राऊंड असेल, पांढरे वस्त्र त्या मूर्तीला चांगले नाही वाटणार. म्हणून मग आम्ही तर त्यांना म्हटलं की तुम्ही ते चेंज करून देऊ शकता का, तर ते म्हटले नाही, आम्ही नाही चेंज करून देऊ शकत. आणि मूर्तींचे पण पुण्यातले किमती बघितलेत की दहा हजार आणि बारा हजाराच्या खाली मूर्त्याच नाही आहेत. आणि मग एक मूर्ती आम्ही परवा पसंत केली आहे, ती मूर्ती आमची फायनल झालेली आहे. शक्यतो ते I think तीच मूर्ती आर्यन दादा म्हणतोय की आज आपण परत बघून येऊ. तर म्हटलं चल बघून येऊ, जर ती मूर्ती आवडली तर ती घेणार आहे, नाही तर मग परत आर्यन दादा मला खूप फिरवणार आहे, हे तर मला माहिती आहे. कारण त्याचं ते दरवर्षीच आहे की मम्मी आता हे इथे पण बघू, आता इथेच. आणि हो ते स्टॉल लागतात, त्या स्टॉलवर पण तो जाऊन येतो, बघतो की कुठ कुठली मूर्ती अशी अट्रॅक्टिव्ह वाटते, काय वाटते. तर मग असं फायनली आज मूर्ती आणायला जायचं आहे. तर आता बघू मूर्ती आता कुठली घ्यायची, काय घ्यायची. जर गेलो आम्ही तिकडे तर तिथलेही शूट करणार आहे, तेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि अजून कुठे कुठे बघतोय हा, दोन तीन ठिकाणी म्हटलं आपण जाऊन येऊ करून. जर गेलोच आत्ता, त्याला अजून तर आला नाही आहे, सात वाजलेत मग. आणि संध्याकाळचं जायचं म्हणताना ते लाईटीमुळे व्यवस्थित म्हणजे लाईट असते ना, फोकस असतो त्यांचा, त्यामुळे ते मूर्तीमध्ये व्यवस्थित दिसत नाही. म्हणून शक्यतो मी त्याला म्हणत असते की मॉर्निंग सकाळी म्हणजे सकाळी किंवा दुपारी चल आपण मूर्त्या बघायला जाऊ करून. पण आता काय करणार, त्याला पण वेळ नाही, मला पण वेळ नाही, मीही आत्ता आली आहे दमून. त्यामुळे आम्ही एकदम निवांत, मी आता निवांत बसली आहे, चहा घेतला थोडासा आणि निवांत बसले आता. आत्ता विचार करते की स्वयंपाकाची तर काय तयारी झाली आहे सगळी, फक्त फटाफट असं फोडणी वगैरे घालायचे तेवढंच राहिले, ते पण पटकन करून घेणार आहे. तो यायच्या म्हणजे तो आला की लगेच निघणार आहे आणि निघाले की तुम्हाला तेही दाखवीन आम्ही कुठे कुठे चाललो आहे, कुठल्या कुठल्या मूर्त्या बघितल्यात, काय काय करतोय तेही बघायला मिळेल.